बऱ्याच पक्षांकडून विधानसभेसंदर्भात अद्यापही जागा किती लढवल्या जाणार हे स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र बहुतांश असे उमेदवार आहेत जे उत्सुक आहेत उमेदवारीसाठी, ते प्रयत्न करतायत. मात्र काही ठिकाणी नाराजीसुद्धा पाहायला मिळते, तर काही ठिकाणी पक्षश्रेष्ठींकडून वरिष्ठांकडून बैठका घेण्यात येत आहेत. छत्रपती Sambhajinagar मध्ये सुद्धा काही बैठका पार पडल्यात, मग त्या महायुतीच्या असतील किंवा महाविकास आघाडीच्या मुंबईमध्ये असतील, बैठका पार पडतायत. आणि या बैठकीत काय घडतंय नेमकं आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ते स्वतः उत्सुकसुद्धा आहेत. काय सांगाल, काही अशा बैठका होतात त्या मुंबईमध्ये देखील होत आहेत आणि तुम्ही महायुतीची बैठक पाहिली जी छत्रपती Sambhajinagar मध्ये झाली, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री आणि स्वतः केंद्राचे गृहमंत्री सुद्धा आलेले होते. आता तुम्ही एक तालुका प्रमुख आहात, काय तुमची भूमिका किंवा काय होतं या बैठकांमध्ये?
या बैठकीमध्ये मागे पण मातोश्रीला जे आमची बैठक झाली त्या बैठकीमध्ये सगळा आढावा घेण्यात आला की आढावामध्ये त्यांनी असं सांगितलं बाबा पश्चिम Vidhansabha मतदारसंघाची आमची बैठक झाली होती, त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं बाबा की आपले जे काही उमेदवार असतील, जो कोणी उमेदवार असेल त्यांना शंभर टक्के त्यांच्या पाठीमागे राहून ती सीट आपल्याला काढायची. आणि महायुतीच्या संदर्भात तुम्ही जे बोलताल त्यांची बरोबर आत्ता काही मागं दोन तीन दिवस पहिले बैठक झाली. आता ते बैठक झाली म्हणजे त्यांच्या बैठकीमधून काही निष्पन्न झालेलं नाही असं मला काही वाटतंय, कारण ते कधी Sambhajinagar ला बोलवत आहेत तर कधी मुंबईला बोलवत आहेत तर कधी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बोलवत आहेत.
आपण पाहताय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील सांगितलं की काही याद्या तयार आहेत, तर याद्यामध्ये काही जणांची नावं देखील आहेत. काय वाटतं तुम्हाला, तुम्ही त्यामध्ये असू शकता का किंवा तुमची काय तयारी आहे?
मला शंभर टक्के विश्वास आहे की माननीय पक्षप्रमुख माझ्यावर भरोसा करून मला या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी आशीर्वाद देतील. माझं त्याच पद्धतीनं माझी या Vidhansabha मतदारसंघामध्ये बऱ्याच दिवसापासून तयारी चालू आहे आणि मला असा ठाम विश्वास आहे की मला उमेदवारी मिळेल.
बरं, काही नाराजी काही आहे का पक्षामध्ये असं काही वाटतं का तुम्हाला? कारण अंतर्गत कलह जो आहे त्याची चर्चा देखील सुरू झाली.
त्याची चर्चा आहे की नाही मला माहिती नाही, पण मला एवढं माहिती आहे की बाबा माननीय पक्षप्रमुख हे माझ्यावर विश्वास टाकून या मतदारसंघामध्ये मला या येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या Vidhansabha इलेक्शनमध्ये निवडणूक लढवण्याची संधी देतील, मला एवढं माहिती आहे फक्त.
आपण या ठिकाणी पाहताय महायुतीच्या असतील किंवा महाविकास आघाडीच्या असतील बैठका या होत आहेत. छत्रपती Sambhajinagar मध्ये सुद्धा बैठका झालेल्या आहेत, मात्र जागा किती लढवल्या जातील हे स्पष्ट नसताना देखील उमेदवार जे आहेत किंवा उमेदवारीसाठी जे आहेत ते काही जण तयारी या ठिकाणी दर्शवत आहेत. मात्र येणाऱ्या काळात ठरेल कोणाला उमेदवारी दिली जाते. मात्र प्रामुख्याने जर पाहिलं गेलं तर छत्रपती Sambhajinagar मध्ये उमेदवारीसाठी का होईना आता कलगीतुरा या ठिकाणी पाहायला मिळतोय. सचिन बडे, lokshahi Marathi, छत्रपती Sambhajinagar.